दोन हजार तेवीस आता संपत आलंय. नवीन वर्षाचं स्वागत करायचं म्हणजेच एकतीस डिसेंबरची रात्र. अनेक ठिकाणी थर्टी फर्स्ट पार्टीचं आयोजन केलं जातं. खास तरुण पोरांसाठी नवीन वर्षाच्या आदल्या रात्री रेव्ह पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. साहजिकच या काळात अंमली पदार्थांची तस्करीही वाढते. अमली पदार्थ विरोधी यंत्रणांचीही त्यावर करडी नजर असते. या पार्ट्यांचं नियोजन डिसेंबर पूर्वीच सुरू होतं. मागणी वाढल्यामुळे अंमली पदार्थांच्या किमतीही वाढतात. हा संपूर्ण व्यवहार कसा चालतो, त्यावर कारवाई होते का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी संजना खंडारे, स्वागत करते तुमचं Baimanus मध्ये. सोशल मीडिया, डार्क वेब यांच्या माध्यमातून या रेव्ह पार्ट्यांची नोंदणी केली जाते. गेल्या काही वर्षात मुंबईसारख्या महानगरांवर अंमली पदार्थ विरोधी यंत्रणांची करडी नजर असल्यामुळे शहरांऐवजी शहरांना लागून असलेल्या गावांमध्ये अशा पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. पण ठराविक लोकांनाच तिथं एंट्री असते. अंमली पदार्थ विरोधी यंत्रणांपासून वाचण्यासाठी आंतरराष्ट्रीय तस्कर अनेक पर्यायांचा वापर करतात. त्यासाठी कुरिअर, आंतरराष्ट्रीय टपाल, डार्क वेब अशा माध्यमांचा वापर केला जातो. स्थानिक बाजारात अंमली पदार्थ पोहोचवण्यासाठी सोशल मीडियाच्या ग्रुप्समध्ये कोड लँग्वेज वापरून किंवा वेबसाईटच्या माध्यमातून पार्टीचं आयोजन केलं जातं. कोकेन, केटामाइन सारखे अंमली पदार्थ विकले जातात. त्यासाठी तरुण पिढी लाखो रुपयांची उधळण करते. काही फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये अंमली पदार्थांचे व्यवहार होतात. त्याचबरोबर मोठमोठ्या ठिकाणी इव्हेंट मॅनेजमेंट किंवा कुरिअरच्या माध्यमातून तस्कर हे अंमली पदार्थ पार्टीत आणतात. आता याचा व्यवहार कसा चालतो, तर या कामातील सर्व व्यवहारांसाठी तंत्रज्ञानाचा वापर होतोय. बिटकॉइन सारख्या आभासी करन्सीच्या मदतीनं अंमली पदार्थांच्या खरेदी विक्रीचा व्यवहार होतो. आता हे सगळं दिसतं तितकं सोपं नाही. डार्क आणि डीप अशा दोन प्रकारात हा व्यवहार होतो. इंटरनेटवरच्या या तस्करांच्या वेबसाईटवर आधी सदस्य व्हावं लागतं. Crypto करन्सीच्या मोबदल्यात सदस्यत्व मिळतं. कूट चलनातील बिटकॉइनची किंमत ही छत्तीस लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. पण नुसतं कूट चलन खरेदी करूनही सदस्य केलं जाईल याची कोणतीही खात्री नसते. डार्क वेबवर मेसेंजरद्वारे अंमली पदार्थ मागवले जाऊ शकतात. त्याची रक्कमही क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून दिली जाते. या कोणत्याही व्यवहारात विक्रेत्याचा प्रत्यक्ष सहभाग नसल्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचणं अवघड असल्याचं अधिकारी सांगतात. त्याच्या वितरणासाठी कुरिअर, पोस्ट सेवेचा वापर होत असल्यामुळे ग्राहक व विक्रेता यांच्यात कोणताही संबंध उरत नाही. परिणामी आरोपीपर्यंत पोहोचणं जवळपास अशक्य होतं. वर्षभर स्थिर असणाऱ्या अंमली पदार्थांच्या किमती डिसेंबर महिन्याच्या शेवटी पंधरा ते पंचवीस टक्क्यांनी वाढतात. या काळात अंमली पदार्थांना मोठी मागणी असते. साहजिक आहे की अंमली पदार्थ यंत्रणाही मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात. त्यामुळे या काळात तस्करीत जास्त रिस्क असल्यानं किमतीमध्ये वाढ होते, असंही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. देशभरात गोव्याव्यतिरिक्त हिमाचल प्रदेशातील कुल्लू व्हॅली रेव्ह पार्ट्यांसाठी प्रसिद्ध आहे. बँगलोर हे रेव्ह हॉटस्पॉट म्हणूनही उदयाला आले. पुणे, मुंबई सोबतच इतर मोठ्या शहरांमध्येही रेव्ह पार्ट्या पकडल्या गेल्यात. त्यामुळे सध्या शहरांपासून दूर समुद्रात अशा पार्ट्यांचं आयोजन केलं जातं.
थर्टी फर्स्टला होणाऱ्या इल्लीगल पार्ट्या, अंमली पदार्थांचा वापर रोखण्यासाठी यंत्रणांही सतर्क झाल्यात. केंद्रीय यंत्रणांसह मुंबई पोलीसही संशयित हालचालींवर विशेष लक्ष ठेवून आहेत. गेल्या आठवड्यात मुंबई विमानतळावर अठ्ठेचाळीस तासात एकवीस कोटी रुपयांचे कोकेन महसूल गुप्तवार्ता संचालनालयानं म्हणजेच डी आर आयने जप्त केलं. मुंबई पोलिसांनी या वर्षभरात सुमारे साडेचारशे कोटींचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. त्यात चारशे कोटींपेक्षा जास्त किमतीचे मेफेड्रॉन म्हणजेच एम डी जप्त करण्यात आलाय. याशिवाय मुंबई पोलिसांनी वर्षभरात सुमारे चार हजार आठशे कोटी रुपयांचे अंमली पदार्थ नष्ट केले. अंमली पदार्थ विरोधी पथकाने नुकताच काश्मीरी चरसचा कोट्यावधींचा साठा जप्त केला होता. पण कितीही काही झालं तरीही दरवर्षी या पार्ट्या थोड्या बहुत प्रमाणात होतात म्हणजे होतातच. या पार्ट्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.